नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील बांधकाम कामगारांना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे 2025 येथे सुरुवात झालेली आहे. म्हणजे मित्रांनो, आज आहे 3 तारीख. तर मित्रांनो, काही दिवसापासून येथे बांधकाम कामगारांनी येथे 2024मध्ये मागील काही दिवसामध्ये येथे अर्ज भरलेले होते. त्या बांधकाम कामगारांचे अर्ज, काही बांधकाम कामगारांचे अर्ज पेंडिंगमध्ये आहे व काही अर्जदार हे आता येथे प्रोसेसमध्ये आहे. तर मित्रांनो, यांना भांडी कधी मिळणार आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, बांधकाम कामगार अर्जामध्ये आपण अर्ज भरत असतो त्यावेळेस आपल्याला महत्त्वाचे मुद्दे माहिती नसता बांधकाम कामगार योजनेचा आपल्याला काय फायदा होतो या व्हिडिओच्या माध्यमातून तीही आपण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता की येथे बांधकाम कामगारमध्ये येथे सामाजिक सुरक्षा येथे या योजनेच्या माध्यमातून येथे लाभार्थ्यांना प्रदान केलेली जात असते. तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला जर प्रधानमंत्री सुरक्षा विमाच्या माध्यमातून आपल्याला सुरक्षा विमा या योजनेच्या माध्यमातून दिला जातो. त्यानंतर पहिल्या विवाहाच्या खर्चामध्ये ते प्रसूतीसाठी येथे 30,000 रुपयाचा येथे खर्चसुद्धा या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना दिला जातो. आणि मित्रांनो, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या लाभार्थ्यांना या योजनेच्या माध्यमातून दिला जातो. आणि मित्रांनो, ओळख प्रशिक्षण योजना, तर आपल्या मुलांना येथे शिक्षणासाठी सुद्धा येथे या योजनेच्या माध्यमातून येथे मदत केली जाते. त्यानंतर मित्रांनो, इयत्ता 10वी 12वीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास येथे 10,000 रुपये या योजनेच्या माध्यमातून आपल्या येथे पाल्यांना येथे दिल्या जाते. त्यानंतर मित्रांनो, आणखी अशा महत्त्वाच्या योजना या योजनेच्या माध्यमातून येथे राबवल्या जात असतात. त्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनासाठी शस्त्रक्रिया केल्यास तेथे 1 लाख 18 वर्षापर्यंत 1 लाख मुदत ठेव या माध्यमातून येथे दिल्या जाते. आणि मित्रांनो, आपल्याला जर येथे गंभीर आजार झाला तर त्यांच्या त्या उपचाराकरता येथे लाख रुपये 1 लाखाचे येथे कुटुंबियांना येथे आर्थिक मदत या योजनेच्या माध्यमातून दिल्या जाते. मित्रांनो, आपण जर बांधकाम कामगार असाल, जर आपल्याला येथे जर काही अपघात झाला असेल तर त्यामध्ये आपल्याला 2 लाख रुपये किंवा 75% किंवा अपंग आल्यास त्यामध्ये येथे आपल्याला 2 लाख रुपयाचा येथे सुरक्षा येथे कवच म्हणून येथे रक्कम दिलेली जात असते. तर मित्रांनो, कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास येथे 2 लाख रुपये या योजनेच्या माध्यमातून दिला जात असतो. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे अटल बांधकाम कामगार आवास योजना. मित्रांनो, आपण बांधकाम कामगार अर्जदार आहात तर आपल्याला या योजनेच्या माध्यमातून आपल्याला घरासाठी 2 लाख रुपये सुद्धा या योजनेच्या माध्यमातून दिल्या जात असतात. तर मित्रांनो, यामध्ये नोंदणीची पात्रता म्हणजे 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार या योजनेमध्ये अर्ज भरू शकता.
त्यानंतर त्यामध्ये एक अट असतो मित्रांनो, मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसाचे येथे प्रमाणपत्र आपल्याला हवे असते. म्हणजे हे प्रमाणपत्र येथे ग्रामसेवकचे किंवा ग्रामसेवकचे आणि येथे कॉन्ट्रॅक्टदाराचे येथे च्या माध्यमातून आपल्याला मिळते. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे: वयाचा पुरावा, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे 3 फोटो. तर असे येथे कागदपत्राची आपल्याला इथं आवश्यकता लागते. आणि मित्रांनो, आता काही दिवसाच्या आधी काही बांधकाम कामगारांनी येथे अर्ज भरलेले आहे. त्या बांधकाम कामगाराचे येथे आपल्याला कमेंट येत असतात, दादा आता आपल्याला येथे भांडी कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, आता येथे 2024 संपलेले आहे आणि 2025 येथे सुरुवात झालेली आहे, म्हणजे जानेवारी महिना. तर आत्ता येथे लक्ष द्या मित्रांनो, आता येथे 2025 यामध्ये 25 जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये 2025चा येथे आर्थिक बजेट राज्य शासनाच्या मार्फत येथे राबवण्यात येत असतो, म्हणजे मित्रांनो सादर केला जात असतो. या आर्थिक बजेटमध्ये बांधकाम कामगारांना येथे आर्थिक मदत व भांडी संचासाठी येथे आर्थिक पुरवणी देण्यात येत असते. तर मित्रांनो, हा आर्थिक बजेट झाल्यानंतर बांधकाम कामगारांना लगेच येथे भांडी संच मिळण्यामध्ये येथे सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.